मुलगा दारू पित असेल, पाहुणे तुमचे दारू पित असतील, जावई दारू पित असतील किंवा तुमचे वडील दारू पित असतील.
नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे कोण आले तर सर आले ती. काल मी अं, सरांना फोन केलता. काल मला आठवण आल्यानंतर मी सरांना कॉल केल्यानंतर सरांना म्हटलं की आपल्याला अकलूजला एकदा तुम्हाला विजिट द्यावं लागते या. तर सर म्हटलं शंभर टक्के तू बोलवलं आणि मी नाही कधी आलो असं कधी होणार नाही. मग अं, आल्यानंतर मी आंघोळ करायच्या अगोदरच सर अकलूजमध्ये आलते.
नक्की.
मग सर तुम्हाला येऊन कसं वाटलं?
नक्कीच रविदादा खूप छान वाटलं. रविदादा हे माझे अं, अगदी पूर्वीचेच खूप जुने मित्र आहेत आणि रविदादा तुम्ही आमची आठवण काढली, खरंच एवढं छान वाटलं. राज्य व्यसनमुक्ती केंद्र हे जे आहे रविदादाचं शॉप, इथं फक्त आणि फक्त पाचच मिनिटात दारू सुटते असं दादांचं म्हणणं आहे. पण आज दिवसभर मी दादांसोबत वेळ घालवला. मी त्यांच्या दुसऱ्याही शॉपवरती गेलो होतो. मी बरेचसे पेशंट बघितले. एक पेशंट असं बघितलं, एक दीड महिन्यापूर्वी दारू सोडायला आलं होतं आणि दारू सोडायला आल्यानंतर अं, ते एवढं रिकवर झालं होतं. म्हणजे ह्या गोष्टी माझं एक जेन्युइन मत असतं की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, काही नसतं, फक्त मनाचा संकल्प सगळं. एकदा मनात आलं सोडायचं म्हणजे सोडायची. पण मी जे रिझल्ट बघितला रविता, मी त्या शॉपला गेल्यानंतर एक दीड महिन्यापूर्वी जे पेशंट आलं होतं त्या पेशंटला मी स्वतः म्हणलं, अशी एक त्याच्याकडं क्वार्टर होते आणि मी म्हणलं प्यायची का पाहुणं दारू, आणली मी, घ्या राव म्हणलं घ्या. त्या व्यक्तीनं अक्षरशः नाकतून थोडस कसं बसं केलं, नको मला पाहुणं, अजिबात नको. आता रवी नेमकं व्यसन सोडवण्यासाठी काय करतोय काय नाही हे मी बघितलं होतं, पण मी आज बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या दीड महिन्याच्या व्यक्तीकडं पेशंटकडे बघून मला शंभर टक्के गॅरंटी, मी त्याला रिक्वेस्ट करत होतो, नाहीच म्हणला उभ्या जिंदगीत मी अजिबात दारू पिणार नाही. म्हणजे हे तुमचं श्रेय, तुमचा रिझल्ट शंभर टक्के. तर मित्रांनो, मुलगा दारू पित असेल, पाहुणे तुमचे दारू पित असतील, जावई दारू पित असतील किंवा तुमचे वडील दारू पित असतील, तर एक वेळ अकलूजला राज्य व्यसनमुक्ती केंद्र आदरणीय आमचे मित्र रविदादा यांचं शॉप आहे आणि इथं शंभर टक्के दारू सुटण्याची गॅरंटी आहे बरं का रविदादा?
शंभर टक्के.
नक्की, कारण मी माझ्या डोळ्याने बघितले.
एक हजार टक्के.
कारण डोळ्याच्या आणि कानाच्या चार बोटाचं अंतर असतं मध्ये. जोपर्यंत डोळ्याने आणि कानाने ऐकत नाही त्या गोष्टी सत्य मानल्या जातात. पण मी सगळ्या गोष्टी डोळ्याने बघितल्या आणि कानाने ऐकत, शंभर टक्के दारू सुटती मित्रांनो. एक वेळ नक्की इथं भेट द्या. रविदादा आपला पत्ता आणि तुमचा नंबर सांगा फक्त.
आपला पत्ता आहे राज्य व्यसनमुक्ती परिषद बस स्टँडच्या समोर आणि तांबोळी वसाहत, बायपास रोड, इंदापूर अकलूज रोडला तिथं पण आहे आपलं. तर माझा नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ चौदा झिरो सात चौदा. तर तुम्ही आमच्या राज्य व्यसनमुक्ती परिषदला शंभर टक्के नाही तर अवश्य भेट द्या.
<laughs> नाही, खरंच सुट्टी दारू मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय आणि माझ्याकडे जेवढे पण नातेवाईक आहेत मी इथं घेऊन येणार आहे. रवी दादा, हा माझा वादा आहे आणि एक वेळ नक्की भेट द्या. धन्यवाद.